श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होलाष्टकबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. म्हणजेच होलाष्टक म्हणजे काय, होलाष्टकामध्ये काय करावे काय करू नये, होलाष्टक काळ कोणता असतो, होलाष्टकची कथा काय आहे, होलाष्टक काळामध्ये चुकूनही कोणती कामे करू नये ज्यामुळे आपल्या जीवनावरती वाईट परिणाम होऊ शकतो. म्हणजेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला होलाष्टकबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल घंटा आहे ती सुद्धा प्रेस करा आणि त्यामधील ऑल हे ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून असे छान छान नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहता येतील. चला तर मग लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपण पाहूया होलाष्टक म्हणजे काय. होलिका दहनाच्या 8 दिवस आधीच्या कालावधीला होलाष्टक म्हणतात. सनातन धर्मात होळीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. या सणाच्या 8 दिवस आधी होलाष्टक सुरू होते. या काळात शुभ आणि शुभ कार्यावर बंदी आहे, म्हणजेच या काळात कुठलीही शुभ कार्य केली जात नाहीत. तर यावर्षी होलिका दहन 24 मार्च 2024 रोजी रविवारी साजरे करण्यात येईल. तर अशा परिस्थितीमध्ये 17 मार्चपासून होलाष्टक सुरू होणार आहे. होलाष्टकात केलेल्या शुभ आणि शुभ कार्याचे शुभ फळ मिळत नाही. म्हणजे तुम्ही होलाष्टक काळामध्ये 17 मार्चपासून ते 24 मार्चपर्यंत या काळामध्ये तुम्ही कुठलेही शुभ कार्य करायचे नाही आणि जरी तुम्ही कुठलेही शुभ कार्य केले तर त्याचे फळ तुम्हाला प्राप्त होत नाही. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये त्याचे उलट परिणाम दिसून येतात. त्यामुळे या होलाष्टकाच्या काळामध्ये 17 मार्चपासून ते 24 मार्च या काळामध्ये कोणती कामे आपण टाळावी हे यापुढे आपण जाणून घेऊयात. शास्त्रानुसार होलाष्टकादरम्यान विवाह, नामकरण तसेच घराची वास्तुशांती असेल, मुंडन असेल तर हे जे काही शुभ कार्य असतात तर ती शास्त्रानुसार ही कामं होलाष्टकादरम्यान करू नये. तसेच याशिवाय तुम्ही होलाष्टकादरम्यान यज्ञ, हवन हे सुद्धा करू नये किंवा गुंतवणूक, व्यवसाय सुरू करणे असे केल्याने सुद्धा तुमच्या व्यवसायाला नुकसान होऊ शकते. होलाष्टकादरम्यान नवीन घर घेणे किंवा इतर कुठलीही मालमत्ता घेणे, दागिने वगैरे खरेदी करणे हे सुद्धा या काळामध्ये टाळावे. तसेच घराचे बांधकाम सुरू करायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही या काळामध्ये होलाष्टक काळामध्ये करू नये. होलाष्टक काळामध्ये ज्योतिषांच्या मान्यतेनुसार अष्टमी ते पौर्णिमेपर्यंत नवग्रहांनी सुद्धा उग्र रूप धारण केलेले असते. होलाष्टक काळात सर्व ग्रह उग्र स्वरूप धारण करतात. होलाष्टक दरम्यान अष्टमीला चंद्र, नवमीला सूर्य, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध, चतुर्दशीला मंगळ आणि पौर्णिमेला राहू उग्र राहतो. या ग्रहांच्या उग्रतेमुळे व्यक्तीची निर्णय क्षमता कमकुवत होत असते. अनेक वेळा चुकीचे निर्णय घेतले जातात. परिणामी कोणत्याही कामात नुकसान होण्याची शक्यता वाढते. ज्यांच्या कुंडलीत चंद्र कमजोर आहे त्यांनी या दिवसात अधिक सावध राहावे.
याच कारणामुळे या दरम्यान म्हणजे या होलाष्टकामध्ये केलेल्या शुभ कार्यामध्ये अमंगल होण्याची शंका जास्त असते. तर या दिवसामध्ये व्यक्तीच्या निर्णय घेण्याची क्षमतासुद्धा कमजोर होते. होलाष्टकाला व्रतपूजन आणि हवन या दृष्टीने चांगलं मानलं गेलं आहे. तर या दिवसात केलेल्या दानामुळे जीवनातील कष्टापासून मुक्ती मिळते. तर होलाष्टकामागे काय कथा आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊया. म्हणजे होलाष्टक जो काळ आहे 8 दिवसांचा, तर ते काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊया. शिवपुराणानुसार देवतांच्या विनंतीवर कामदेव यांनी महादेवाची तपस्या भंग केली होती. याने महादेव अत्यंत क्रोधित झाले. त्यांनी आपल्या तिसऱ्या नेत्राच्या ज्योतीने कामदेवांना भस्म केले. प्रेमदेवता कामदेव हे भस्म झाल्यावर संपूर्ण सृष्टी शोकव्याप्त झाली. आपल्या पतीला पुन्हा जिवंत करण्यासाठी रतीने इतर देवी देवतासह महादेवाला प्रार्थना केली. प्रसन्न होऊन शंकराने कामदेवांना पुनर्जीवनाचा आशीर्वाद दिला. फाल्गुन शुक्ल अष्टमीला कामदेव भस्म झाले आणि 8 दिवसानंतर महादेवाकडून रतीला त्यांच्या पुनर्जीवनाचा आशीर्वाद प्राप्त झाला. आणि दुसरी कथा अशी सांगितली जाते की हिरण्यकश्यपू हा राक्षस पुत्र होता. त्याने तपश्चर्या करून ब्रह्माजींकडून वरदान मिळवले होते. हिरण्यकश्यपूने जेव्हा पृथ्वीला पटली नेण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णूने वराह अवतार धारण करून त्याचा नाश केला. त्यामुळे भडकलेल्या हिरण्यकश्यपूने विष्णूचे आपल्या राज्यात कोणी नाव घेऊ नये असे सगळ्यांना बजावले. हिरण्यकश्यपू स्वतःला श्रेष्ठ समजत असे आणि देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. पण त्याच्याच घराण्यात जन्माला आलेला त्याचा मुलगा प्रल्हाद हाच मोठा विष्णुभक्त निघाला. प्रल्हाद बालपणापासूनच विष्णूचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवसरात्र विष्णूच्या नावाचे नामस्मरण करीत असे. नेमके हेच हिरण्यकश्यपूला मान्य नव्हते. त्यामुळे त्याने प्रल्हादाला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो अयशस्वी ठरला. सगळे उपाय करून थकलेल्या हिरण्यकश्यपूने त्याची बहीण, जिचे नाव होलिका होते, ती म्हणाली, दादा, मला तुझा त्रास बघवत नाही. मला अग्निदेवाकडून असे वरदान आहे की मला आग जाळू शकत नाही. मी प्रल्हादाला अग्नीत घेऊन बसते. मला वरदान असल्यामुळे मी जळणार नाही, पण तो जाळून खाक होईल. हे ऐकून हिरण्यकश्यपूने गावात वाळलेल्या गोवऱ्यांची मोठी पेढी तयार केली. त्यात होलिका प्रल्हादाला घेऊन बसली व शिपायांनी त्या होळीला आग लावली. होलिका आपल्याच वरदानाच्या धुंदीत होती, परंतु प्रल्हादाच्या भक्तीमुळे उलटेच घडले. होलिकेचे अंग जळू लागले, तिच्या अंगाचा दाह होऊ लागला. प्रल्हाद मात्र विष्णूच्या नामस्मरणात दंग होता. शेवटी ते जे व्हायचे तेच झाले. होलिका जळून खाक झाली नि प्रल्हाद सुखरूप जिवंत राहिला. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला. तेव्हापासून होळी जाळण्याची परंपरा सुरू झाली. असत्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरविणे हा होलिका दहनामागील उद्देश आहे. म्हणून होळीला जास्त महत्त्व आहे. या सर्व घटना त्या 8 दिवसात घडल्या, ज्याला आपण होलाष्टक म्हणून ओळखतो. या सर्व कारणामुळे होलाष्टकादरम्यान शुभ कार्य करण्यास मनाई आहे.
तर होलाष्टकामध्ये कोणत्या चुका या चुकूनही करू नये, तर कोणत्या गोष्टी या टाळाव्यात. होलाष्टकामध्ये ग्रह उग्र झाल्याने नकारात्मक परिणाम प्राप्त होतात. त्यामुळे या काळात कोणताही नवा व्यवसाय किंवा नवीन दुकान सुरू करणे टाळावे. या काळात कोणतीही नवी वस्तू विकत घेऊ नये, विशेषतः सोने, चांदी हे तुम्ही खरेदी करू नये. यासह हवन यज्ञ करणे देखील टाळावे. तर तुम्ही होलाष्टक काळामध्ये काय करू शकता? धार्मिक मान्यतेनुसार होलाष्टकादरम्यान प्रभू श्रीराम, भक्त हनुमान, विष्णू आणि नरसिंह या देवांची पूजा करू शकता. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जपसुद्धा तुम्ही या काळामध्ये करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होलाष्टक म्हणजे काय, होलाष्टक काळामध्ये काय करावे काय करू नये, होलाष्टकाची कथा काय आहे, होलाष्टकात कोणती कामे करू नये अशी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की नक्की विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.